Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never miss update from Dhule Express.
Dhule महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाने एक हाती सत्ता मिळवली आहे, परंतु ही सत्ता भ्रष्टाचार करून मिळवली असल्याचे याची चौकशी करण्यात यावी यासाठी लोकजनशक्ती पार्टीतर्फे जिल्ह्याच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाने EVM मशीनमध्ये घोटाळा आपली एक हाती सत्ता मिळवली आहे. हा सर्वात मोठा भ्रष्टाचार असून मतदारांची फसवणूक करण्यात आली असल्याचे समजते. त्याचप्रमाणे EVM machine घोटाळा प्रकरण हे सर्वसामान्यांना देखील माहीत असल्याने संबंधित अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करावी यासाठी लोकजनशक्ती पार्टीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. त्यात धरणे आंदोलनात सहभागी झालेल्या शोभाताई चव्हाण यांची प्रकृती खालावल्याने त्यांना तात्काळ डॉक्टर बोलवून त्यांच्यावर उपचार करण्यात आले.
करून दाखवले आणि माननीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा EVM हॅकिंगमुळेच त्यांचा मृत्यू झाला असा त्यांनी जाहीर उल्लेख केलेला आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला याद्वारे सूचित करतो की EVM hacking होते हे सर्वसामान्यांना माहिती झालेलं आहे. EVM hacking करूनच भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याच्या शासनकर्ते झालेले आहे व पुढे देखील त्यांना सत्ता भोगायची आहे. म्हणून माननीय निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य हे या प्रकरणाकडे साफ दुर्लक्ष करीत आहे असा आमचा आरोप आहे. या गंभीर प्रश्नाची CBI मार्फत सखोल चौकशी झाली पाहिजे व या धुळे शहराचे जे खासदार आहे जिल्ह्याचे माननीय डॉक्टर सुभाष भामरे व राज्यमंत्री गिरीश भाऊ महाजन व पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांचा सरळ हस्तक्षेप आहे. ज्या उमेदवारांना मागच्या पंचवार्षिकला 100 मतांचा आकडा गाठता आला नव्हता ते उमेदवार या निवडणुकीत 6-6 हजार मतधिक्यांनी, प्रचंड मतधिक्यांनी निवडून आलेले आहे. यावरून सिद्ध होते की EVM घोटाळा, EVM मशीनमध्ये हेरफार होता, म्हणूनच अनेक दिग्गज लोक भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर इच्छुक होते. ते सत्ताधारी पक्षाचे स्टँडिंग नगरसेवक असताना त्यांनी विरोधी पक्षाच्या तिकिटावर इच्छुक असायचं. याचं कारण हेच की EVM मशीनमध्ये प्रत्येक उमेदवाराला 2500 ते 2700 मतं ही ॲडव्हान्समध्ये तेथे जमा होती, हे त्यांना माहिती होतं. म्हणून त्यांना माहिती आपला पराभव 2-2.5 हजार मतांनी होतो, पण 2-2.5 हजार मते अगोदरच त्या पेटीत जमा असल्याने त्यांचा विजय हा सहज होता, हे त्यांना निश्चित माहिती होते. म्हणून अनेक दिग्गज हे पैसे देऊन तिकीटं घेऊन निवडून आलेले आहे. तरी आमची एकच मागणी आहे की जी झालेली जी निवडणूक आहे त्या नगरसेवकांचे, सर्व नगरसेवकांचे पद रद्द करून फेर निवडणूक घेण्यात यावी व या
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never miss update from.